सो नमस्कार मित्रांनो, अं, जसं मी कालच्या एपिसोडमध्ये सांगितलं की आम्ही फूड कार्ट विषयी थोडंसं विचार करत आहोत करायचं. ऑलमोस्ट आता आजचा डे नाईन आहे. सो डे नाईनला मी एक माझा जुना मित्र होतो. आज सकाळच मी तिकडे जाऊन जस्ट त्याचं मेडिकल डिस्ट्रीब्युशन्स आहे ठाण्यामध्ये, त्याने मेडिकल रिटेल शॉप सुरू केलेला. He is basically Marwari आहे. सो मारवाडी असल्यामुळे त्याची सुरुवातीपासूनच धंद्यामध्ये रुची होती, धंदा करायचा होता. जस्ट त्याला मी बोललो की आता मेडिकल करिअर केलं आहे तर मेडिकल लाईनमध्येच कंटिन्युएशन करायचं. मग मेडिकल स्टोअरचा एक विचार येतो माणसाच्या ह्याच्यात. अं, आत्ताच्या कंडिशन्सला मी तीन ऑप्शन्स ठेवलेत माझ्यापुढे. एकतर मेडिकलमध्ये करिअर करायचं ॲज अ फार्मासिस्ट किंवा मेडिकल स्टोअरचा एक ऑप्शन्स होता. Then second things food. Food करण्यामागे प्रेफरन्स द्यायचं कारण असं आहे की फूड हा असा एक आयटम आहे की जो अं, केल्या केल्या जर त्याची चव उत्कृष्ट असेल तर तुमचं अं, पटकन किंवा लवकर प्रमाणात संपून जातं. तर त्याच्यासाठी आम्ही जसं कालच्या मी ब्लॉगमध्ये सांगितलं की गाळ्याची चौकशी केली, गाळ्याचे रेंट. आजही मी माझ्या मित्राला भेटलो, अं, जो मारवाडी मित्र आहे, आणि जस्ट त्याला बोलता बोलता बोललो की मी गाळा पण बघतोय, हे करतोय. सो त्यानेही मला तेच उपदेश केला की अं, देख भाई, रेंट आजकल अ, आसमान छू रहे हैं, तो इतना रेंट डाल के उन लोग को उसमें इन्वेस्टमेंट कितना निकलेगा अपना. सो बेसिकली गोष्ट खरी आहे. जर एटी नाईन्टी थाउजंड जर तुम्ही रेंट पे करताय एखाद्या गोष्टीसाठी आणि एवढं रेंट पे करून अं, जर तुम्ही बिझनेस म्हटलात तर आयडली स्पीकिंग ऐंशी नव्वद हजार रेंट देतो आणि जर तुम्हाला त्याच्यातनं पन्नास ते साठ हजार मिनिमम जरी कमवायचे असतील, सो तुम्हाला दिवसाचा काउंटर आठ ते दहा हजार मिनिमम पाहिजे, पाच सात हजार तर मिनिमम पाहिजे. तर आणि तो म्हणतो ह्या स्टेजला जर मी कुठलाही माझा धंदा बंद केला, सो एक करोड मधले मला कदाचित सगळेच पैसे मिळणार नाहीत किंवा किंब किंबहुना त्याच्यातले काही अमाऊंट मला पैसे मिळतील. म्हणजे ही गोष्टही आपल्याला महत्वाची आहे समजून घ्यायला पाहिजे की अं, जेव्हा आपल्याकडे पैसा आहे किंवा आपण एखाद्याला पैसा देतोय तेव्हाच त्या माणसाची किंमत असते. जेव्हा तुमचा पैसा संपून जातो तेव्हा माणसाची किंमत समोरच्या माणसालेखत शून्य होऊन जाते. सो ही एक बाब एक लक्षात घ्यायला पाहिजे. सो त्याच्यामुळे त्याचं म्हणणं आहे की मी माझं कंटिन्यू ठेवलेलं आहे.
लॉसेस आहेत आणि इवन आता जस्ट बोलायचं झालं ते पाच वर्षानंतर सुद्धा त्या माणसाकडे प्रॉफिटेबल बिझनेस नाही आहे आणि हे एक मारवाड्याने दिलेलं आहे. आता हे आपल्याला वाटेल कदाचित तो खोटं बोलतोय, पण ही गोष्टही खरी आहे की मेडिकल लाईन्समध्ये जर आपण बिझनेससाठी उतरत असू तर पैसा हा जास्तीत जास्त वेळ अडकून राहतो मार्केटमध्ये, रिटर्न येत नाही किंवा वेळ लागतो त्या रिटर्न यायला. सो जसा मी ऑप्शन सांगितलं की मला तीन ऑप्शन्स आहेत. एक मेडिकल लाईनमध्येच स्वतःचं मेडिकल स्टोअर हा एक ऑप्शन मी ठेवलेला होता किंवा ठेवलेला आहे, एक मेडिकल लाईनमध्ये कंटिन्यू करायचा. सेकंड ऑप्शन्स मी ठरवतोय की मी लॉ ग्रॅज्युएट झालोय तो लिगल प्रोफेशन ठेवायचा. आणि थर्ड ऑप्शन फूड. फूड हा ऑप्शन ठेवण्यामागे मेजर कारण आहे <clears throat> की फूड तुम्ही कुठेही सेल करू शकताय. जर तुम्ही फूड कार्टचा प्लॅन केलाय, जसा मी फूड कार्टसाठी काल मार्केटमध्ये जाऊन चौकशी केली, माहिती घेतली की आपण हा फूड कार्ट करू शकतो का. सो पहिली गोष्ट म्हणजे ही गोष्ट करताना बेसिक गोष्ट आहे की मला माझं एज्युकेशन, माझं क्वालिफिकेशन किंवा माझी पोस्ट या तीन गोष्टी मला बाजूला ठेवायला लागेल की मी किती क्वालिफाईड झालो आहे, <clears throat> then माझं लिव्हिंग स्टँडर्ड काय आहे. तिसरी गोष्ट आहे की मला लोक काय म्हणतील. जर हा विचार करत मी जर सुरुवात केला तर मी कधीच गोष्ट ती साध्य करू शकणार नाही. सो हे एक थोडं थोडं स्वतःला आत्मसात करून घेणं थोडंसं अवघड गोष्ट आहे, बट आपण अनलेस अंटील केल्याशिवाय आपल्याला या गोष्टी साध्य होणार नाही, तो आपल्याला करायलाच लागेल. सो आम्ही त्याच्यासाठी चौकशी बऱ्याच गोष्टी केल्या आहेत आणि आम्ही प्लॅनिंग ही एक्झिक्युशन्स केलंय, कारण कुठलीही गोष्ट एक्झिक्यूट केल्याशिवाय आपल्याला अंदाज येत नाही किंवा म्हणून आपण जेव्हा त्या फील्डमध्ये पडत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचा अंदाज येत नाही. आणि आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर आज आम्ही त्या प्रिपरेशन्सची तयारी करणार आहोत आणि हे बघणार आहोत की हे सक्सेसफुलचं होत आहे का. सो जसं मी बोललो तसं सध्या आम्ही लो इन्व्हेस्टमेंट मध्ये मॅक्झिमम आम्ही अर्न कसं करू शकतो ह्याच्याकडे फोकस ठेवलाय. सो फूड ट्रक किंवा फूड फूड ट्रक्स म्हणा किंवा शॉप ह्या गोष्टी आम्ही सध्या विचारात घेतलेल्या नाही आहेत, कारण फूड ट्रकचं रेंट म्हणलं तरी पंधरा ते वीस हजार फूड ट्रकचं रेंट होऊ शकतंय. Then शॉपचं रेंट आता जस्ट मी जसं म्हटलं काल चौकशी केली, शॉपचं रेंट जवळपास लाख ते दीड लाख आहे दोनशे ते तीनशे स्क्वेअर फीटला. आणि जसं मी म्हणतोय की दोनशे तीनशे स्क्वेअर फीट्सला जर मी लाख दीड लाख जर नुसते रेंट भरले, सो त्याच्यानंतर माझे जे मटेरियल्स आहेत त्याची कॉस्टिंग निघा निघाली पाहिजे, then स्वतःचे एक्सपेन्स निघाले पाहिजे आणि then profit. कुठलाही धंदा करतोय तो हा प्रॉफिटेबलच असला पाहिजे. त्यातनं प्रॉफिट निघालं तर त्याला धंदा म्हटला पाहिजे. लॉसेस करून जो धंदा होतोय तो धंदा कधीच होत नाही. सो त्याच्यामुळे पहिलं स्पॉट आयडेंटिफिकेशन हा बेसिक फंडा आहे. त्याच्यासाठी आम्ही जस्ट मार्केटमध्ये फिरलो. आता आम्हाला जे प्रॉब्लेम्स फेस करायला लागले किंवा आम्हाला जे चॅलेंजेस, जेव्हा आम्ही फर्स्ट डेला जेव्हा आम्ही स्कूटीवर बसून थोडंसं बघितलं, सो आम्हाला एक स्पेसिफिकली ऑब्झर्व झालं की म्हणजे की लोकेशन फायनल करताना तुमचा कॉम्पिटेटर काय आहे किंवा तुमच्या बरोबर कोण अजून सेम आयटम्स विकतायत का, आणि ते जर विकत असले तर तुम्हाला बिझनेस मिळणार का, आणि त्यांची मेंटॅलिटी कशी असेल. मग ते तुम्हाला लोकल जर असतील जे दहा पंधरा वर्षापासून जर सपोज ह्या गोष्टी करत असतील त्या पर्टिक्युलर लोकेशनला, तुम्ही अचानक जाऊन त्या ठिकाणी लावलात, सो ते काही ना काहीतरी धमक्या देणं किंवा तुम्हाला तिकडनं कसं बाजूला करता येईल या गोष्टी करण्याचा प्रयत्न खूप जास्त प्रमाणात केला जातोय. त्याचा आम्ही एक अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही डिसाईड केलं की जे प्रोडक्ट्स करायचे आहेत, जसे बोंबोलोनी किंवा असे जे आम्ही प्रोडक्ट्स म्हटलेत किंवा एक नॉनव्हेजचा फूड आयटम जो आम्ही आम्ही आमची युनिक रेसिपी आहे, जसं प्रॉन्स बिर्याणी ही आमचा एक युनिक रेसिपी आहे ज्याच्यात आमची टेस्ट is something different आहे आणि एक आलू आलू बन मस्का असं काहीतरी आम्ही एक वेगळा आयटम्स इन्व्हेंट करायचा प्रयत्न करतोय. सो ते मार्केटमध्ये आम्ही आणायचं आहे जेणेकरून त्याला कॉम्पिटिशनचा प्रश्न येत नाही आणि हा आयटम बेसिकली कोणाला माहीतच नसेल आणि एखादा नवीन आयटम मार्केटमध्ये येतो तर लोकांना नक्कीच असतं की बाबा त्यांनी टेस्ट केलं पाहिजे, त्यांनी नवीन आयटम्स टेस्ट करायला लोकांना नक्कीच आवडतात. आणि त्याच्यामुळे आम्ही त्या दृष्टीने आता प्रयत्न करतोय की की आम्ही त्या पर्टिक्युलर आयटम्स थ्रू किती गो अहेड होऊ शकतो, किती सक्सीड होऊ शकतो. सो आज आमचा दिवस असा आहे की आम्ही आज सकाळी संध्याकाळी परत अजून थोडंसं सर्च करायचं म्हणतोय आणि उद्या आम्ही ढोकाळी लोकेशन थोडा प्रेफरन्स ठेवलाय. सो तिथे काय करू शकतोय, मटेरियल्सची चौकशी केली. आता अशी कंडिशन्स आहे की जे अमाऊंट्स किंवा जे सेव्हिंग्स आहेत ते किती काटकसरीने किंवा कमीत कमी याच्यात आम्ही वापरून आम्ही हा फूडचा किंवा कुठलाही बिझनेसमध्ये आम्ही एंटर होऊ शकतो ते बघणं गरजेचं आहे. सो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हाला नवनवीन अपडेट मी माहिती देत जाईन की एक ले ऑफ झाल्यानंतर आपलं स्ट्रगलिंग लाईफ कसं असतं आणि आपलं.